राजगिरा लाडू आपण एकदम गुळामध्ये बनवतो, त्यामुळे त्याची जी आरोग्यदायी आपली संकल्पना आहे की महिलांना, लहान मुलांना, वयस्कर वृद्धांना आरोग्याला चांगला असेल असं काहीतरी पूरक गोष्ट भेटावी, ती आपण त्यांना प्राप्त करतो. नमस्कार, माझं नाव रेणुका रोहित काळे. Kalansh महिला गृह उद्योग याच्या अंतर्गत आम्ही राजगिरा लाडू, चिक्की, शेंगदाणा चिक्की, मुरमुरा लाडू, तीळ लाडू असे अनेक पदार्थ बनवतो. आपल्या सर्वांना माहीतच आहे, हिंदू धर्मामध्ये सणाचं महत्त्व अगदी जास्त आहे. उपास तापास हे प्रत्येक वर्षभर महिलांचे, पुरुषांचे चालू असतात. त्या अनुषंगाने आम्ही हे राजगिरा लाडू चिक्कीचं जे उत्पादन आहे ते पूर्ण महाराष्ट्रभर, भारतभर पुरवत असतो. इथं आम्ही तसं कोरोनाच्या काळामध्ये 2-3 वर्षापूर्वी ही कंपनी चालू केली. यामागे आमचा उद्देश होता की उपासाच्या दिवशी सुद्धा सर्व लहान वयापासून जे मुलं आहेत त्यांच्यापासून ते वयोवृद्धांपर्यंत सर्वांना एक आरोग्यदायी चांगलं उत्पादन खाण्यासाठी मिळावं, हायब्रिड वस्तू त्यांना कोणत्याही प्रकारे मिळू नये अशी आमची संकल्पना होती. आणि त्याच अनुषंगाने आम्ही एक महिलांना रोजगार निर्मिती प्राप्त व्हावी, महिलांचं सक्षमीकरण व्हावं यासाठी महिलांना मदतीला घेऊन हा उद्योग चालू केलेला आहे. या अंतर्गत आपण ही सगळी उत्पादनं बनवतो, पुरवतो. पूर्ण ठिकाणी आपलं उत्पादन आपल्याला होलसेलपासून रिटेलपर्यंत सगळीकडे मिळेल. हिंदू धर्मात प्रत्येक व्यक्ती कोणता उपवास करो ना करो, महाशिवरात्र, हरतालिका, आषाढी एकादशी, नवरात्र असे उपवास करतात, हा त्यांच्या श्रद्धेचा विषय, त्यामुळे ते उपवास करणारच. आणि राजगिरा लाडू आपण एकदम गुळामध्ये बनवतो, त्यामुळे त्याची जी आरोग्यदायी आपली संकल्पना आहे की महिलांना, लहान मुलांना, वयस्कर वृद्धांना आरोग्याला चांगला असेल असं काहीतरी पूरक गोष्ट भेटावी, ती आपण त्यांना प्राप्त करतो. तसं माझं शिक्षण MBA finance आणि विथ HR पण झालेलं आहे. त्याच्यामध्ये सुद्धा मला हे शिकवलं होतं की महिला कशा सांभाळायच्या, कशा नाही, म्हणजे जे आपल्या खालचे कारागीर असतात, कामगार असतात, स्टाफ असतो, त्यांना कसं मेंटेन केलं पाहिजे, त्यांच्या काय चुका सुधारल्या पाहिजे, काय त्यांना नवीन शिकवलं पाहिजे. मी त्याच्यामध्ये हे शिकलं होतं आणि मला त्या शिक्षणाचा इथं नक्कीच फायदा झाला आहे. कोरोना काळ चालू झालं आणि त्याच वर्षामध्ये माझं शिक्षण सुद्धा MBA सुद्धा पूर्ण झालेलं होतं. आणि त्यावेळेस ऑलरेडी जिथे नोकरी होती तिथले जे लोक कमी होत होते, एक तर पहिलंच कम्प्युटरायझेशन झालेलं आणि त्याच्यामुळे लोक कमी होत होते, नंतर कोरोनामुळे आणखीन लोक कमी व्हायला लागले. मग एक तीच कल्पना होती की आता आपल्याला काहीतरी उद्योगच चालू केला पाहिजे, पण मग काय करणार, कसं करणार, याच्यासाठी माहिती मिळवत मिळवत आम्हाला संकल्पना पण मिळाली, उद्योगासाठी काय चालू केलं पाहिजे हे पण कळलं आणि कोणासोबत चालू केलं पाहिजे, म्हणजे महिलांना पण काहीतरी मिळेल. मी सुद्धा एक महिलाच आहे, त्याच्यामुळे मी समजू शकते की महिलांना काहीतरी करण्याची नेहमी इच्छा असते, पण त्यांना काही ना काही कारणामुळे बाहेर पडता येत नाही. पण मग घरच्यांनी पण साथ दिली, काही महिलांनी पण आपल्या सुरुवातीला येऊन साथ दिली, त्यांच्या मार्गदर्शनाने आज 3-4 वर्ष झाले आम्ही हा उद्योग एकदम चांगल्या प्रकारे चालवत आहोत. आणि असाच आम्हाला पुढं आणखीन पूर्णपर्यंत उद्योग पुढे नेण्याची इच्छा आहे, कल्पना आहे आणि महिला आम्हाला खरंच खूप चांगल्या प्रकारे साथ देत आहेत पुढं उद्योग नेण्यासाठी. कारण आम्ही आता बघतो महिला इथून बनवतात सुद्धा आणि प्रोडक्ट आपलं घरी सुद्धा घेऊन जातात, आसपास देतात. आणि आपल्या कंपनीमध्ये आम्ही संकल्पना केली आहे की जे गिफ्ट हॅम्पर आहेत ते कुठे कार्यक्रमाला घेऊन गेलो आम्ही, फॅमिली कार्यक्रम असू, ओळखीच्यांमध्ये असू, आम्ही सुद्धा तेच गिफ्ट म्हणून वापरतो आणि आता आपल्या महिला पण वापरतात. म्हणजे महिला फक्त इथं प्रोडक्शनमध्ये आमची मदत करत नाहीये, तर मार्केटिंगमध्ये सुद्धा त्या आम्हाला पूर्णपणे सहाय्य करत आहेत. त्यामुळे महिलांच्या कामामुळेच आमचं जे नावलौकिक आहे ते पुढे पुढे जात आहे, मार्केटिंग चांगल्या प्रकारे होत आहे. आणि आपण म्हणतो ना की महिलांना बोलायची खूप हौस असते, त्यांच्या ह्याच कामाची आपल्याला इथे एकदम फायदा होत आहे. इतकी माउथ पब्लिसिटी करतात आपल्या महिला आणि त्यांच्यामुळेच आज सगळीकडे आपलं प्रोडक्ट माहिती आहे. पुरुषांच्या मागं महिलांचा हात असतो, माझ्या मागं महिलांचा हात तर आहेच आहे, कारण आपला उद्योगच महिला गृह उद्योग आहे, महिलांवर आधारित आहे. पण त्याचप्रमाणे माझे मिस्टर रोहित काळे यांनी आणि माझ्या घरच्यांनी सुद्धा सर्वांनी खूप साथ दिली आहे. सगळे प्रत्येक वेळेस मदत करतात, मार्गदर्शन करतात. ज्या महिलांना रोजगार उपलब्ध करायचा आहे, आपल्यासाठी आपल्या मनाने काहीतरी करायची, कर्तृत्व घडवायची इच्छा आहे, त्या महिलांसाठी आम्ही एक स्टॉल म्हणून संकल्पना आणलेली आहे. त्या घरोघरी जाऊन मार्केटिंग करू शकतात, पण सर्वांना असं उपलब्ध होत नाही, म्हणजे त्यांना तसं घरच्यांकडून परमिशन मिळत नाही. पण प्रत्येक गावामध्ये आठवडे बाजार असतो, त्या ठिकाणी किंवा एखाद्या चौकात त्या स्टॉल लावून आपले काम करू शकतात, तिथून रोजगार प्राप्त करू शकतात. त्यासाठी त्या इथे धारणगावमध्ये आमचं प्रॉपर ऑफिस आहे, कंपनी आहे, त्या बघू शकतात, येऊन माहिती मिळवू शकतात आणि आम्ही त्यांना अशा मदत सुद्धा करू की त्या स्टॉल उभारणी करतील. आणि घाबरायचं काहीच कारण नसतं. आमच्या ज्या कंपनीच्या मॅनेजर महिला आहेत त्या तिथं जाऊन त्यांना डेमो देतात, कसं करायचं काय, अर्धा दिवस एक दिवस जोपर्यंत त्यांना समजत नाही तोपर्यंत त्यांच्यासोबत थांबून त्या व्यवस्थित त्यांना समजवतात कसं विकलं पाहिजे, कसं कस्टमरला आपल्याकडे अट्रॅक्ट करायचं, आपल्या प्रोडक्टची माहिती कसं द्यायची, हे पूर्ण त्यांना शिकवलं जातं. आणि असं बऱ्याच ठिकाणी आम्ही चालू सुद्धा केलं आहे. अकोले, श्रीरामपूर या ठिकाणी महिला स्टॉल चालवतात सुद्धा आणि ह्याच थ्रू आपण त्यांना काम देतो, रोजगार देतो. जर कोणाला करायची इच्छा असेल तर त्या कालांश महिला गृह उद्योग त्याचा कॉन्टॅक्ट नंबर त्यांना प्रत्येक प्रोडक्टवर सुद्धा मिळेल. शिवाय फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप सगळीकडे आपले नंबर्स आहेत किंवा एखाद्या दुकानात जरी गेला त्यांना विचारलं तर ते सुद्धा आपल्याला माहिती देऊ शकतात, सांगू शकतात. त्या प्रकारे त्यांनी संपर्क करावा. घरोघरी प्रत्येक ठिकाणी आम्हाला जो प्रतिसाद, प्रेम मिळाला, आमच्या उत्पादनाला जी तुम्ही सगळ्यांनी पुढे जाण्यासाठी प्रेरणा दिली, आम्हाला पुढे जाण्यासाठी प्रेरणा दिली, त्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार, खूप खूप धन्यवाद.